हाय, गुड आफ्टरनून. आले त्या दिवशी दाखवत होतं ना, इथं गवत काढायचं म्हटलं. हे म्हटलं काहीतरी भाजीपाला वगैरे करू, त्याच्यासाठी आलोय. वारं सुटले पण आज वातावरण चांगलं आहे, पाऊस नाही सकाळपासून, त्याच्यामुळं आज थोडंसं तर रानात यायला झालं. तर पाऊस आल्यावर काहीच होत नाही रानात यायला. हे गवत काढायचं एवढं आणि नंतर तिकडं बाजरी खुरपायची. पण हे म्हटले गवत जरा तिथं चिकटल, लहान असं ते गवत चिकटल, मग त्यातलं सुकू दे तोपर्यंत इकडलं मोठं मोठं आता ब- उपटतंय का ना करा, कारण रान ओलं आहे, भुसभुशीत आहे, ते फणलं होतं त्याच्यामुळं. आणि मग म्हणलं एवढं गवत काढून घेऊ आधी आणि मग नंतर तिकडं जाऊ. त्याच्यामुळं मग आलोय आधी इथं गवतच काढायला. हे बसतंय मधीच येऊन, पुरीला म्हणलं धर काढ, ते बसते माझ्याच मांडीवर, जर गवत बी काढून दे ना आणि काय आहे ना. साहेब
हम्म?
बोला की.
चाललंय गावात काढायला, काय बोलताय?
ती कसं आहे, माणसं म्हणते आणि तोच बोलती एकटी नसते ते, मास तुमचं मिस्टर बोलतच नाही तर म्हणून म्हणलं बोला काहीतरी.
चाललंय की गावात काढायचं आता.
ते काम करताना बोलायचं नसतं त्यांचं असतं, ते काम करताना बोलत नाहीत अजिबात ते, त्याच्यामुळे मग ते म्हणतात तुझी तू बोल. काम करताना ते अजिबात एक कसं म्हणतात ना, एकदा एकच काम करायचं, बोलायचं तरी नाही तर काम तरी करायचं असं असतं. पण मला लागतं बडबडा करायचे, मग <laughs> त्यांना म्हणलं बोला तर बोला, नाही तर एवढं गवत काढत सगळं रानातलं, काय माहित कधी व्हायचं काढून. इकडं तर लागले ताण, अजून सुरुवात बी नाही केली तर हो का पाणी प्यायला सुरुवात, <laughs> लगेच पाणी प्यायला सुरुवात. पोरगं झोपून आली, लई कडकडा करत होतं. म्हणत होतं रानात त्याच्यानं घोडा घेऊन गाडी घेऊन, त्याच्यामुळे त्याला आणलं नाही रानात. पण लय भारी वाटतंय वातावरण का वाचं, वारं बिरं सुटलंय ना, मग थोडंसं ऊन पण पडायला लागलंय आता, नाहीतर दोन चार दिवसात त्या पावसाने नको नको केलं होतं नुसतं.
चांगलं आहे वातावरण.
भारी वाटतंय आज जरा. लाडो धर की,
बोल की तू बाहेर.
धर, सांग तुझं नाव काय आहे सांग. वर कुठं नेते डोक्यावर, सांग की धर.
प्रशांत टेंबले.
पप्पाचंच नाव सांगितलं होय. तुझं तुझं सांग.
तन्मयी प्रशांत टेंबले.
आणि शाळेत कुठं जाते सांग की त्यांना.
माळा.
माळावर शाळा आहे आमच्या इथं, त्याच्यामुळे ते म्हणते माळावर अंगणवाडी, आमच्या घराच्या वर असं माळ आहे, तिथं माळावरच अंगणवाडी आणि मराठी शाळा पण तिथंच आहे, तर तिथं ती अंगणवाडीत जाते, त्याच्यामुळे म्हणते माळावर. <laughs> लय काढायचं, खूप गवत आहे, त्याच्यामुळं पटपट आवरायला लागल आम्हाला, काढायला लागल गवत. ऐकायला तर येतंय ना, वारं सुटतंय त्याच्यामुळं आवाज येतोय का नाही काय माहिती, असं वाटतंय आवाज येतोय का नाही ते. एवढं कधी गवत काढून व्हायचं, तिकडं औषध मारायचं, ह्यांना म्हणलं तिकडं पाणी द्यायचंय, तर इथंच गवत काढत बसल्यात. मकातलं गवत इतकं वाढलंय ना, त्याच्यामुळं त्याच्यात मग आधी औषधाचं मारायला लागलं. औषध जर नाही मारलं तर ते गवत परत काढावं लागलं अजून. त्या मकातलं एक तर लय राडा असतो. आता मग औषध आल्यामुळं गवत काढायची कधी वेळ आली नाही, पण आता जर नाही जळलं तर काढावं लागेल. पण हे आहे का, त्यांना म्हणलं जाऊ तिकडंच औषधाला पाणी द्यायला, नाही तर तिथलं गवत काढून बाजरीतलं इकडं आलं ते मोकळ्या रानातलं गवत काढायला. काहीतरी करायचं त्यांच्या डोक्यात आहे, काहीतरी इथं करायचं, त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यात आहे जरा. होय शेट, काय करायचं ह्यात?
पावसाळ्यात पाणी.
आता पाऊस येतोय का काय माहिती, पावसाचं काय सांगता येत नाही, पण कधी येईल आणि कधी नाही. आला तर ही तळच होते ह्याचं. <laughs> आहे खाली सगळ्यात रान, असं माळाचं हे सगळं पाणी इथं वाहून येतं, त्याच्यामुळं इथं होतं तळच, इथं पण आणि खाली पण राहणार, त्याच्यामुळं मग अवघड आहे ह्याच्यात काय करायचं. आणि का मग गवत काढत बसलेत काय माहिती. <laughs> तिकडलं रानातलं काढायचं ठेवून. चला म्हणते आणि बसली बघत मोबाईल, आणि मला लावले गवत काढायला, त्याच्यामुळं आता मी पण काढते पटापटा. तेवढं दोघं दोघं काढलं म्हणजे होईल पटकन, म्हणजे वर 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 तिकडं जायला बाजरीतलं वगैरे काढायला तर दुपारच्या नंतर काढावं लागेल. तोपर्यंत बाय बाय, मग भेटू नंतरच्या व्हिडिओत. चालतंय लाडो, बाय बाय कर, ओ बाय बाय करा. आमचे व्हिडिओ बघत जावा म्हणा, लाईक शेअर करा, सांग बाय, सबस्क्राईब करा म्हणा आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोल की, म्हण की धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ काढायसाठी आली बरं का रानात, पण ती लसती या व्हिडिओसाठी आली, स्टँड बेंड घेऊन व्हिडिओ काढू आपण आणि ती लसती या. चालतंय, बाय बाय, भेटू नंतर.